साटलोटं गोष्ट लग्नाची भाग तेवीस. रंजना आणि प्रमिला पण काही म्हणाल्या नाही. त्याने निर्णय घेतला आहे तर काहीतरी विचार करून घेतला असेल हे त्या दोघींना माहीत होतं. त्यामुळे त्या अग्नेयला काही बोलल्या नाही. पण इकडे अबोलीचा राग उसळून येत होता. रागात तिला याचा गळा दाबावा असं वाटत होतं. अबोली, तुला ऐकायला आलं का? तो थोड्या मोठ्या आवाजात म्हणाला. तसं मनात तिचे हात त्याच्या गळ्यापर्यंत पोहोचले होते ते पटकन रिव्हर्स आले. हो ऐकलं, बहिरी नाही झाले. नंतरचे तीन शब्द ती ओठातल्या ओठात पुटपुटली. अग्नेय आणि गौरव ऑफिसला निघून गेले. गौरवला तिच्यासाठी वाईट वाटलं म्हणून त्याने रात्री मूव्ही बघायचा प्लॅन बनवला. पण तो चुकूनसुद्धा हॉरर मूव्ही लावणार नव्हता. तो हळूच तिला सांगून गेला. त्यामुळे अबोली खुश झाली. जीविका, आता किती दिवस अशी राग धरून बसणार आहेस? दीपक म्हणाला. ती रूमबाहेर आलीच नव्हती. मृदुला तिला बोलवायला आल्या पण तिने रूमबाहेर पाऊल टाकलं नाही. माझा राग गेला काय आणि नाही गेला काय, तुला काय फरक पडतो? ती तोंड पाडून म्हणाली. तसा त्याने सुस्कारा सोडला आणि तिच्याजवळ जाऊन बसला. बरं ठीक आहे. माझ्या राणीचा राग घालवण्यासाठी मला काय करावं लागेल? दीपकने तिला उचलून आपल्या मांडीवर बसवले. तसे तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. आपण रात्री डिनरला जायचं? तुझ्यासोबत स्पेशल टाईम स्पेंड करायचा आहे मला. तिने त्याच्या गालावर ओठ टेकवले. ओके, मी संध्याकाळी लवकर येतो. तू रेडी राहा. तो तिचे केस मागे करत म्हणाला. ओके. दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात बघितलं आणि ते किस करायला लागले. एक दीर्घ किस घेऊन त्याने तिला सोडलं. उशीर होत आहे मला. बाकीचं काम रात्री करू. तो तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. बाय. दीपक तिला बाय करून निघून गेला तशी ती गालात हसली. त्याला आपल्या जाळ्यात कसं ओढायचं तिला चांगलंच माहीत होतं. जीविका संध्याकाळी मस्त रेडी झाली. तिने खूपच शॉर्ट कपडे घातले होते. तिला दीपकला पूर्ण आपल्यामध्ये अडकवायचं होतं. म्हणजे ती जे सांगेल ते तो करायला तयार झाला पाहिजे. त्याला जाळ्यात ओढण्यासाठी तिच्याकडे एकमेव पर्याय होता, तो म्हणजे तिचं सौंदर्य. तिने त्याच सौंदर्याच्या बळावर दीपकला आपल्या प्रेमात पाडलं होतं.
रात्री दीपक लवकरच आला. तो रूममध्ये आला आणि तिला बघून चकित झाला. ती कमालीची सुंदर दिसत होती. पण तिला अशा कपड्यांमध्ये बाहेर घेऊन जायचं त्याला टेन्शन आलं. कशी दिसतीये मी? ती त्याच्या जवळ येऊन म्हणाली. खूप सुंदर, पण. तो पण जवळ अडकला तशा तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. पण काय? ती किंचित रागात म्हणाली. पण या अशा कपड्यांमध्ये मी तुला बाहेर नेऊ शकत नाही. तो म्हणाला तशी ती चिडली. दीपक, मी तुझ्यासाठी इतकी चांगली रेडी झाली आणि तू म्हणतो की तू मला या कपड्यांमध्ये बाहेर नेऊ शकत नाही? आधी तर तुला असे कपडे खूप आवडायचे. ती रागात म्हणाली तसं त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला आपल्याजवळ ओढलं. गर्लफ्रेंड शॉर्ट कपड्यांमध्ये छान दिसते, हॉट दिसते, पण नवऱ्याला अशा कपड्यांमध्ये आपल्या बायकोकडे कोणी बघितलेलं आवडत नाही. आणि आता मी तुझा नवरा आहे. मला अजिबात आवडणार नाही की कोणी दुसऱ्याने तुझ्याकडे बघावं. कारण तुझ्याकडे बघण्याचा हक्क फक्त मला आहे. हे कपडे फक्त रात्री बेडरूमपुरता ठेवत जा, बाहेर नको. तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला. तिला मनातच त्याचा राग आला पण मूड खराब करायचा नव्हता. ठीक आहे, तू सांग मी कोणते कपडे घालून येऊ? ती जबरदस्ती स्माईल करत म्हणाली. तू एखादी छानशी साडी नेसून ये. साडीत पण तू कमालीची सुंदर दिसते. तो तिच्या गालावर किस करत म्हणाला तशी ती साडी नेसायला तयार झाली. ओके, आलेच मी. ती लगेच चेंज करायला गेली तसं त्याने छातीवर हात ठेवून हुश केलं. जीविका छान साडी नेसून आली, पण चेहरा उतरलेला होता. दीपकने जास्त वेळ न घालवता तिला बाहेर डिनरला घेऊन गेला. इकडे रात्री अबोली आणि गौरव मस्त मूवी लावून बसले होते. पण आज ते खूप शांत बसलेले होते, कारण त्यांना जोडी अग्नेय होता. दोघं शहाण्या मुलासारखे मूवी बघत होते. अग्नेय पण मूवी चांगला होता म्हणून बघत बसला होता. अर्धा मूवी संपल्यावर गौरवच्या काहीतरी लक्षात आलं आणि तो आलोच लगेच म्हणून निघून गेला. आता मूवी बघायला फक्त अग्नेय आणि अबोली होते. दोघं टक लावून मूवी बघत होते. हिरो हिरोईनच्या जवळ आला. तिचा चेहरा ओंजळीत घेतला. तिच्या डोळ्यांवर किस करत करत तो तिच्या ओठांजवळ आला.
ते बघून अग्नेयने हळूच तिरप्या डोळ्यांनी अबोलीकडे बघितलं तर ती तो सीन डोळे फाडून बघत होती. हिला काही लाज वाटते का नाही? दुसरी कोणी असती तर इकडे तिकडे नजर चोरत असती, पण ही तर डोळे फाडून बघत आहे. बहिणीच्या बदल्यात हा चांगला नग दिला आहे माझ्या सासऱ्याने मला, अग्नेय मनात म्हणाला आणि पुढे स्क्रीनकडे बघायला लागला. ते हिरो हिरोईन एकमेकांच्या ओठांवर तुटून पडले होते. देवा, आता तिचे ओठ फाडून खातो की काय हा? अबोली डोक्यावर हात ठेवून म्हणाली. नंतर तिच्या लक्षात आलं की अग्नेय तिच्या बाजूलाच बसला आहे. तो अवाक होऊन तिच्याकडे बघत होता. अबोलीने पटकन जीभ चावली. मूर्ख मुली, तोंडावर लगाम ठेवत जा, तिने मनातच स्वतःचं कपाळ बडवून घेतलं. पूर्ण हनीमून बघायचा आहे का त्यांचा? तो म्हणाला तशी तिने लगेच नाही म्हणून मान हलवली आणि उठून तुरुतुरु चालत रूममध्ये पळाली. अग्नेयने मूव्ही बंद केला आणि तो रूममध्ये गेला. दुसऱ्या दिवशी अग्नेय मुकेश यांना भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेला. तो आल्यामुळे मुकेश यांना आनंद झाला. त्यांनी ऑफिसमध्ये सगळ्यांशी त्याची ओळख करून दिली. त्याला बघून सगळे खुश झाले. नंतर मुकेश अग्नेयला त्यांच्या कॅबिनमध्ये घेऊन गेले. अग्नेय, माझ्याकडे काही काम होतं का? त्यांनी विचारलं. अग्नेयने कालच फोन करून त्यांच्याशी महत्त्वाचं बोलायचं म्हणून वेळ काढून घेतला. मला अबोलीविषयी थोडं बोलायचं होतं, अग्नेय म्हणाला तसे ते चिंतेत पडले. अबोलीकडून काही चुकलं का? त्यांनी विचारलं. नाही, अबोलीविषयी बोलायचं म्हणजे तुमच्याकडे तिची कंप्लेंट घेऊन नाही आलो. मला फक्त हे विचारायचं होतं की अबोली डॉक्टरांना इतकी का घाबरते? म्हणजे तिच्यासोबत काही झालं का ज्यामुळे डॉक्टरविषयी तिच्या मनात भीती बसली आहे? अग्नेय म्हणाला तसे मुकेश थोडे गंभीर झाले. अग्नेय, तू तिचा नवरा आहे म्हणून तुझ्यापासून मला कुठल्याही गोष्टी लपवायच्या नाहीये. अबोलीसोबत लहानपणी अशी एक घटना घडली ज्यामुळे ती डॉक्टरांना घाबरते, मुकेश म्हणाले तसा अग्नेय सिरियस झाला.
का? काय झालं होतं? त्याने विचारलं. लहानपणी म्हणजे अबोली सात आठ वर्षाची असेल, खेळता खेळता पडली होती. त्यामुळे तिचा हात फ्रॅक्चर झाला. आम्ही तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यावेळेस माझा बिझनेस थोडा लॉसमध्ये चालला होता. मी खूप टेन्शनमध्ये होतो. एक दिवस रात दिवस रात्र माझा सगळा वेळ हा कामामध्ये जायचा आणि मृदुला पण मला हेल्प करत होती. दीपक तो मध्ये तो पण स्कूलमध्येच होता. हात मोडल्यामुळे अबोलीला पाच ते सहा दिवस हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार होतं. दिवसभर आम्ही तिच्याजवळ नसायचो. एक मेड ठेवलेली होती. पण ती पाहिजे तितकं लक्ष देत नव्हती. तिथे असा तुमच्याच वयाचा डॉक्टर होता. मुकेश बोलता बोलता थांबले. पुढे काय झालं? अग्नेयला धीर धरवेना. तो डॉक्टर अबोलीसोबत थोडा विचित्र वागायचा. म्हणजे चेक करण्याच्या बहाण्याने तिला टच करायचा. आणि अबोली इतकी समजदार होती की तिला चांगला आणि वाईट स्पर्श चांगल्या प्रकारे कळायचा. तो डॉक्टर तिला वाईट स्पर्श करायचा आणि कोणी नसल्यामुळे ती कोणाला सांगू शकत नव्हती. त्या मेडला सांगायची, पण त्या मेडने तिच्याकडे लक्ष दिलं नाही. लहान आहे, काहीही बोलते म्हणून तिच्याकडे दुर्लक्ष केलं. एक दिवस तिने मृदुलाला सगळं सांगितलं की तो अंकल मला बॅड टच करतो. म्हणून आम्ही एक दिवस गुपचूप लक्ष ठेवलं तर खरंच खूप विचित्र वागत होता तो अबोलीसोबत. आणि तिने कोणाला सांगू नये म्हणून तिला धमकीही द्यायचा. ते पाच सहा दिवस तिने भीतीत काढले. तिला असं दुसऱ्यांच्या भरोशावर ठेवलं म्हणून आम्हालाही खूप पश्चाताप होत होता. आम्ही त्या डॉक्टरवर लगेच लीगली ॲक्शन घेतली, पण अबोलीच्या मनातून ती भीती काढू शकलो नाही. ट्रीटमेंट करायची म्हटलं तरी ती ऐकायची नाही. मुकेश यांचे डोळे भरून आले. त्यांनी आपले डोळे पुसले. अग्नेयला त्या डॉक्टरचा खूप राग आला. त्याला आज कळालं की डॉक्टर डॉ अबोली डॉक्टरला इतकी का घाबरते. अबोली मनातून ही भीती काढायला हवी. मी प्रयत्न करतो, अग्नेय म्हणाला. अग्नेय, अबोली खूप मोकळ्या मनाची आहे. तिच्या मनात कधी काही राहू शकत नाही. माझ्या निरागस फुलासारख्या मुलीला योग्य जोडीदार मला तुझ्यात दिसला. म्हणून तिचं लग्नाचं वय नसताना मी तुला तिला तुझ्याशी लग्न करायला भाग पाडलं. आणि हा माझा हा निर्णय योग्यच होता, मुकेश समाधानाने म्हणाले.
थोड्या वेळ त्यांच्याशी बोलून अग्नेय तिथून निघाला. अबोलीला या सगळ्यातून बाहेर कसं काढायचं याचाच तो विचार करत होता. पुढच्या काही दिवसात जीविकाने अजिबात नाटक केलं नाही. मृदुलाला वाटलं, जीविका सुधारली. इकडे अबोलीचा घरून अभ्यास चालू होता. कविताने तिला फोन केले पण तिने एकदाही रिसीव्ह केला नाही. तिला कविताचा खूप राग आला होता. अबोलीने तर तिच्याशी बोलणंच टाळलं. हॅलो काजल. जीविकाने काजल नावाच्या तिच्या जुन्या मैत्रिणीला फोन लावला. काही वेळ बोलून तिने खुशीत फोन कट केला. अबोली आणि अग्नेयचं व्यवस्थित चालू होतं. मधून मधून भांडण करायचे, पण त्याला माहीत होतं अबोलीचा राग जास्त वेळ राहत नाही. त्याला तिला चिडून द्यायला खूप आवडायचं. ट्रीटमेंटविषयी तिच्याशी कसं बोलायचं हेच त्याला कळत नव्हतं. पण लवकरात लवकर त्याला यावर सोल्युशन काढायचं होतं. आजचा भाग इथेच संपत आहे. भेटूया लवकरच पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मी लवकरच पुढचा भाग घेऊन येण्याचा प्रयत्न.